नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला एक अशी होम रेमेडी सांगणार आहे, ती वापरल्यानंतर तुमच्या हातापायांचे टॅनिंग दूर होईल व हातपाय चमकतील. चेहऱ्याची काळजी तर सगळेच घेतात, हातपायाकडे नेहमी सगळ्यांचं दुर्लक्ष होते. चेहऱ्याबरोबरच आपले हातपायसुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. आपण सतत कामात असतो आणि त्या कामामुळे हातापायावरती टॅनिंग झालेले सुद्धा समजत नाही आणि हातपाय कोरडे पडतात, स्किन खूपच ड्राय पडते. ह्या सगळ्या प्रॉब्लेमवरती आज मी तुम्हाला एक होम रेमेडी सांगणार आहे. चला तर आपण होम रेमेडी काय आहे ते पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा एक क्लीन बाउल घ्यायचा आहे. त्याच्यात आता एक शॅम्पूचं पाऊच घेऊया. तुम्ही कोणताही शॅम्पू घेऊ शकता. शॅम्पू आपल्या केसांना तर चांगल्या प्रकारे क्लीन करतोच, जे केसातले ऑइल, धूळ, गंदगी रिमूव्ह करते. त्याचबरोबर मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही शॅम्पू वापरला ना, तुमच्या हातापायांना सुद्धा क्लीन करेल व खूप चांगली चमक येईल. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही शॅम्पूचा वापर केला ना, तर जशी केसांना शाईन येते तशी हातापायांना सुद्धा शाईन येईल. तर मी इथे एक पाऊच पूर्ण शॅम्पूचा घेतलेला आहे. यामध्ये आपण अजून काही वस्तू ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण हळद ॲड करणार आहोत. हळद मी पाव चमचा घेतलेली आहे. किचनमधील नॉर्मल हळद वापरली तरीही चालेल. जर तुमच्याजवळ आंबे हळद, कस्तुरी हळद असेल तर अर्धा चमचा हळद घ्या. हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुण असतात, जे तुमच्या स्किनवरती होणाऱ्या इन्फेक्शनला दूर करते, सोबतच आपल्या स्किनला शाईन द्यायला मदत करते. सोबतच आता आपण कॉफी घेणार आहोत. एक चमचा कॉफी मी ॲड करणार आहे. कॉफी आपल्या सगळ्यांच्या घरात असतेच. कॉफीमध्ये कॅफीन असते, ती आपल्या स्किनला ब्रायटन करायला मदत करते व स्किनवरचे टॅन रिमूव्ह करते. आपल्या स्किनवरती डलनेस, झुरिया असतील तर त्याला ब्राईट करायला, टाईट करायला मदत करते. आता ह्या सगळ्या वस्तू चांगल्या मिक्स करायच्या आहेत. हे पहा, मी जसे जसे मिक्स करत जाईल तसे तसे त्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर यामध्ये खायचा सोडा घालूया. तर इथे मी आता सोडा एक चुटकी घेतलेला आहे. एक चुटकी किंवा दोन चुटकी घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही. आणि इनो तुम्ही घेतला तर अर्धा चमचा इनो घ्या. खायचा सोडांना तुमच्या स्किनवरचे डस्ट, पॉल्युशन घालवायला मदत करतो व क्लीन करायला मदत करतो. यानंतर आपण यामध्ये अर्धा लिंबाचा रस वापरणार आहोत. लिंबाच्या रसामध्ये व्हायटमिन सी असते, ती आपल्या स्किनचा एक टोन ब्राईट करायला मदत करते. लिंबाच्या रसामध्ये ब्लिचिंग प्रॉपर्टी असते, स्किन ब्राईट करायला मदत करते. तर लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस अर्धा चमचा घेऊ शकता तुम्ही. पॅक तयार झालेला आहे, पण लावायचे कसे, रिमूव्ह कसे करायचे ते पण जाणून घेणे तितकेच गरजेचे आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आता हे पॅक वापरल्यानंतर मॉइश्चरायझर वापरणार आहोत, ते कसे बनवायचे ते चला पाहूया. तर आता आपण एक क्लीन बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण नारळ तेल 1 चमचा घेणार आहोत. तुम्ही तुमच्या स्किनला सूट होत असेल तर घेऊ शकता. तेल आपल्या स्किनला चांगल्यापणे मॉइश्चरायझर करते. आयुर्वेदामध्ये सुद्धा आपल्या स्किनला किती तेलाची गरज असते ते सांगितलेलं आहे. तेल आपल्या स्किनसाठी खूपच गरजेचे असते. वॅसलीनचा वापर करायचा आहे, वॅसलीन जास्तही घ्यायचे नाही. वॅसलीन आपल्या स्किनवरील क्रॅक भरून काढायला मदत करते. चांगल्याने मिक्स करून घ्यायचे आहे. तर आपले आता हे मॉइश्चरायझरही तयार झालेलं आहे. जे वॅसलीन आहे ना ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. वॅसलीन लवकर मिक्स होत नाही तेलामध्ये, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर आपले आता मॉइश्चरायझरही तयार झालेलं आहे. चला तर आता आपण पॅक कसा वापरायचा ते पाहूया. सर्वात पहिल्यांदा लावून घ्यायचा आहे हातावरती व्यवस्थित. हे फक्त हातालाही नाही, तुम्ही पूर्ण हाताला लावू शकता. कोपराला आहे, मान काळी असेल तर मानेलाही लावू शकता. खूप चांगल्या प्रमाणे आणि क्लीन होतो. तर व्यवस्थित लावून घ्यायचे आहे आणि सुकल्यानंतर मग ह्याला रिमूव्ह करायचे आहे. हे पहा, आता सुकून म्हणजे 15 मिनटं तर लागणारच आहे त्याला. सुकलेलं आहे, 15-20 मिनटं झालेले आहेत. याला आता बटाटा तुम्ही कट करून त्याला थोडे होल करून तुम्ही त्यानेही रब करून काढू शकता. मी आता क्लीन पाण्याने धुवून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलेला आहे आत. याला आता आपण क्रीम लावूया. आपण जे बनवले आहे ना ते क्रीम लावून घेऊया. तर कोणताही पॅक वापरल्यानंतर आपली स्किन थोडी ड्राय पडते, त्यामुळे ही क्रीम नक्की वापरा. आणि हे पहा किती खूप शाईन येते आणि एकदम त्वचा ही क्लीन होते आणि एकदम सॉफ्ट होते. तर नक्की ही रेमेडी वापरून पहा, ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली ते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नवीन रेमेडीसोबत. Bye bye.